अकोल्यातील खोलेश्वर नवदुर्गा महिला मंडळात गरबा महोत्सव मोठ्या उत्साहात आणि सांस्कृतिक भव्यतेनं पार पडला. याप्रसंगी देवीच्या विविध रूपांमध्ये वेशभूषित असलेल्या मुलींनी सादरीकरण केलं. मुलींमध्ये दुर्गा मातेच्या रूपात विहाना शाह, पार्वती मातेच्या रूपात चरखी बागरी, चंद्रघंटाच्या रूपात श्वेता मंढारे, सप्तशृंगीच्या रूपात जान्हवी शर्मा, सरस्वतीच्या रूपात आरुषी मुनिकर, दुर्गादेवीच्या रूपात पूर्वा, वैष्णव मातेच्या रूपात सान्वी शर्मा, तुळजा भवानी मातेच्या रूपात आर्या साहू, लक्ष्मी मातेच्या रूपात गरिमा तिवारी, अन्नपूर्णा माता रूपात वीरा काल, रुक्मिणी कृष्ण दीपक भागवतकर, दुर्गा दृष्टी दीपक भागवतकर, पार्वती अवनी साहू आणि सरस्वती मातेच्या रूपात वंशिका शर्मा यांनी उपस्थितांची मनं जिंकली. मान्यवरांच्या हस्ते बक्षिसं प्रदान करण्यात आली. 13 वर्षापासून सुरू असलेल्या सांस्कृतिक आणि शिस्तबद्ध गरबा कार्यक्रमाचं पाहुण्यांनी कौतुक केलं. दरवर्षीप्रमाणे अश्विन नवरात्रीनिमित्त महिला मंडळातर्फे परशुराम चौकात गरबा महोत्सवाचं आयोजन मोठ्या उत्साहात व पारंपरिक पद्धतीनं करण्यात आलं. यामध्ये अध्यक्षा रविता शर्मा, सचिव सारिका जोशी, सहसचिव अर्चना शर्मा, उपाध्यक्ष निधी शर्मा, सहउपाध्यक्ष दीपा शिवाल, कोषाध्यक्ष एकता बागरेट, सहकोषाध्यक्ष किरण शर्मा यांच्यासह सर्व सदस्यांनी सहभाग घेतला.